नमस्कार रसिक श्रोते हो, Golden era of Hindi film music, Hindi film संगीताच्या सुवर्ण काळातील गाण्यांचे एपिसोड आपण करत आहोत. काल दोन जून हा सुवर्णकाळातील एका लोकप्रिय व्यक्तिमत्वाचा स्मृतिदिन, ज्याचं नाव आहे राज कपूर. निर्माता, निर्देशक, अभिनेता, एडिटर अशा विविध भूमिकेमध्ये राज कपूरने आपला ठसा या हिंदी चित्रपटसृष्टीवरच नव्हे तर साऱ्या जगभरात उमटवलेला आहे. आजही त्यांची लोकप्रियता जेवढी एकोणीसशे पन्नासमध्ये होती तेवढीच आजही जशाला तशी आहे. त्यामुळं राज कपूरचे असंख्य चाहते त्यांच्या या स्मृतिदिनानिमित्त त्यांना आठवण करत असतात, त्यांच्या गाण्यांची आठवण करत असतात. तर आजच्या एपिसोडमध्ये एपिसोडमध्ये आपणही राज कपूर आणि त्यांचे आवाज बनलेले पार्श्वगायक मुकेश या कॉम्बिनेशनच्या काही गाण्याच्या, काही सिनेमांच्या आठवणी करत आहोत. या एपिसोडमध्ये हे जे आपण गाणे आठवणार आहोत या गाण्यात राज कपूर, मुकेश, शंकरजी किशन असं कॉम्बिनेशन नाही आहे, तर विविध संगीतकारांनी राज कपूर, मुकेश यांच्यासाठी केलेल्या गाण्यांच्या आठवणी आपण आवर्जून करत आहोत. सर्वांचं प्रिय व्यक्तिमत्व राज कपूर या अभिनेत्याला ही स्वरांजली आपल्याला नक्कीच आवडेल. सुरुवात करूया सुवर्णकाळाच्या आरंभी एकोणीसशे पन्नास सात बावरे नयन या चित्रपटातील गाण्याच्या गीतकार केदार शर्मा, जे याचे निर्माते आणि निर्देशक पण होते. बावरे नयनमध्ये गीता गीता बाली ही राज कपूरची नायिका होती आणि संगीतकार होते रोशन. रोशनची रोशनमय कारकीर्द बावरे नयनपासूनच अधिक जोमात सुरू झाली असं म्हणूया आपण. यातलं मुकेशचं गाणं पडद्यावर राज कपूर. तेरी दुनिया में दिल लगता नहीं, वापस बुला ले, मैं सजदे में गिरा हूँ, मुझको ए मालिक उठा ले, तेरी दुनिया में दिल लगता नहीं. आणि नंतरचा संगीतकार रोशन, गीतकार साहिर लुधियानवी, रावल ब्रदर्सचा एक all time hit picture Raj Kapoor Nutan या जोडीचा, यात प्राणसाहेबाची खलनायकाची भूमिका होती आणि रोशन, साहिर लुधियानवी, मुकेश, लताजी, सुमन कल्याणपूर, मन्ना डे, आशा भोसले या सगळ्या गायकांच्या आवाजातल्या सगळ्या गाण्यांनी दिल ही तो है गाजला. तर दिल ही तो हैमधले राज कपूर आणि राज कपूर आणि मुकेशचे गीत दिल जो भी कहेगा मानेंगे दुनिया में हमारा दिल ही तो है. दिल जो भी कहेगा मानेंगे दुनिया में हमारा दिल ही तो है. आणि राज कपूर मुकेशच्या कॉम्बिनेशनचं हे दर्द भरे गीत दिल ही तो है मधलं, भूले से मोहब्बत कर बैठा, नादां था बेचारा दिल ही तो है. हो हर दिल से खता हो जाती है, बिगड़ो न खुदारा दिल ही तो है, दिल ही तो है. आणि नंतरचा दुल्हा दुल्हन, राज कपूर आणि साधना यांच्या भूमिका होत्या. गीतकार होते इंदिवर आणि संगीतकार कल्याणजी आनंदजी. तर राज कपूर आणि मुकेश कॉम्बिनेशनचे दुल्हा दुल्हनमधले गाणे जी आजही लोकप्रिय आहे. जो प्यार तूने मुझको दिया था वो प्यार तेरा मैं लौटा रहा हूँ. जो प्यार तूने मुझको दिया था वो प्यार तेरा मैं लौटा रहा हूँ. अब कोई तुझको न शिकवा होगा, तेरी जिंदगी से चला जा रहा हूँ. जो प्यार तूने मुझको दिया था वो प्यार तेरा मैं लौटा रहा हूँ. आणि राज कपूर मुकेशचं कॉम्बिनेशनचं गाणं, पडद्यावर साधना पण दिसते आपल्याला. हमने तुझको प्यार किया है जितना, कौन करेगा उतना, कौन करेगा उतना. हमने तुझको प्यार किया है जितना, कौन करेगा उतना. हेच गाणं लताजींच्या आवाजात सुद्धा आहे. म्हणजे दो रंग दो पैलू दो गीत या कॅटेगरीतले हे गीत. नंतर राज कपूर मुकेश आणि पुन्हा कल्याणजी आनंदजी हे कॉम्बिनेशन चित्रपट छलिया, यामध्ये राज कपूर, नूतन आणि रेहमान यांच्या भूमिका होत्या. यातलं राज कपूर मुकेश कॉम्बिनेशनचं मेरे टूटे हुए दिल से कोई तो आज ये पूछे कि तेरा हाल क्या है, कि तेरा हाल क्या है. मेरे टूटे हुए दिल से कोई तो आज ये पूछे कि तेरा हाल क्या है, कि तेरा हाल क्या है. आणि छलियाचं टायटल सॉन्ग, छलिया मेरा नाम, छलिया मेरा नाम, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको मेरा सलाम, छलिया मेरा नाम, छलिया मेरा नाम. आणि छलियामधलं ऑल टाईम सुपरहिट राज कपूर मुकेशचं डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा मैं तो गिरा मैं तो गिरा, है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह, है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह. आणि आजच्या एपिसोडमध्ये शेवटी एकोणीसशे एकसष्टमधला श्रीधर निर्मित दिग्दर्शित लव ट्रायंगल सिनेमा नजराना, यात राज कपूरची नायिका होती वैजयंतीमाला आणि उषा करण याही सहनायिका होत्या. गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार रवी. यातलेही गाणे आज तेवढीच लोकप्रिय आहे. त्यातलं मुकेश आणि राज कपूरचं हे कॉम्बिनेशनचं गाणं, एक ये वो भी दिवाली थी, एक ये भी दिवाली है, उजड़ा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. एक वो भी दिवाली थी, एक ये भी दिवाली है, उजड़ा हुआ गुलशन है, रोता हुआ माली है. तर असं हे युनिक कॉम्बिनेशन राज कपूर मुकेशचं आणि संगीतकार कल्याणजी आनंदजी रोशन यांचं संगीत लाभलेले हे चित्रपट होते. या गाणी आजही तेवढ्याच रसप्रिय गाणी आहेत. आपण पुढच्या एपिसोडमध्ये शंकर जयकिशन, राज कपूर मुकेश या कॉम्बिनेशनमधल्या गाण्यांच्या आठवणी नक्की करणार आहोत. तोपर्यंत या एपिसोडला प्रतिक्रिया द्या, कॉमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनासुद्धा हे व्हिडिओ लिंक खुशाल आनंदाने शेअर करा ही विनंती. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.